काल सिंधुदुर्ग जिल्हा परिषदमध्ये सावंतवाडी तालुक्यातील पंचायत समितीच्या कार्यालयाचं टेंडर सुरू असताना जो राडा झाला, ती खऱ्या अर्थानं दुर्दैवाची गोष्ट आहे की अशा तऱ्हेची बाऊन्सर संस्कृती ही खऱ्या अर्थानं सिंधुदुर्गामध्ये असेल आणि खास करून सावंतवाडी तालुक्यात उदयास येते की खऱ्या अर्थानं गेले काही दिवस बाउन्सर व्यक्तिशः वापरले जात आहेत. काही जण आता टेंडरला वापरायला लागले आणि याचं पूर्वी तिलारीच्या कामांसाठी सुद्धा बाउन्सर वापरले होते. आज जिल्हा परिषदमध्ये पंचायत समितीच्या कार्यालयासाठी बाउन्सर वापरले जात आहेत आणि कुठेतरी हे बाउन्सर फॅड जे आहे, फॅड हे निर्माण होतं आहे की काय, या तऱ्हेची माझ्या मनात शंका आहे. <clears throat> त्यामुळे येणाऱ्या काळात जनतेने ह्या गोष्टी ओळखल्या पाहिजेत आणि अशा संस्कृतीला, अशा पक्षाला असेल कुठेतरी रोखलं पाहिजे आणि मला वाटतं जनता रोखेल हा मला विश्वास आहे.